तर आज ही आमची मेरा म्हणजे जो मागणी आहे, शासन दरबारी आम्ही मागतोय, देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, की आमची मागणी आहे की बंजारा समाजाला आदिवासीच्या सवलत द्या. हे आदिवासीच्या सवलतीची जो रेट आहे आम्ही तुमच्याकडे मागतोय. तुम्ही या दिवाळीच्या दिवशी आम्हाला शुभ संदेश म्हणून आम्हाला काहीतरी चांगल्या पद्धतीची आमची आदिवासीची मागणी मान्य करून आम्हाला आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची ही आमची विनंती आम्ही तुम्हाला करतोय. काळे अमावस्या आहे, रात्र अंधारी आहे आणि या अंधाऱ्या रात्रीतून, अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम मायबाप सरकार तुम्ही करू शकता, हे तुमच्या हातात आहे. आणि जर तुम्हाला जर ऐकायचं नसेल तर आमच्या समाजाचा अंत बघू नका. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, आसवे सरले सरले आता हुंदकेच उरले आणि हुंदकेच उरले. आणि शेवटचा पर्याय आम्हाला आमच्या सेवालाल महाराजांनी सांगितले, माने तो मनाई न तो भुंगळ्याला सोटाले. ऐकलं तर ठीक आहे, नाही तर हातामध्ये मोठ्या काठीचा दांडा राहील आणि तुम्हाला त्याशिवाय आम्हाला रक्तरंजित क्रांती केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. सगळ्या आयोगाने शिफारशी केल्यात, एकही आयोग नाही की त्या आयोगाने सांगितलं नाही की बंजारा समाजाला आदिवासीची सवलत देऊ नका. बापट आयोगाने केला, इदाते आयोगाने केला, थाटे आयोगाने केला, त्यानंतर व्यंकटरमण आयोगाने केला, कितीतरी आयोग झाले, त्या सगळ्या आयोगाने पॉझिटिव्हली रिपोर्ट दिला. तीन वेळेस बिल म्हणजे पार्लमेंटमध्ये मंजूर झालं आणि मागासवर्गीय आयोगाकडे सुद्धा दिला. पण ते आदिवासी मागासवर्गीय आयोग त्या ठिकाणी आमचं कोणी वाली नाही, आमचा प्रतिनिधी नसल्यामुळे ते त्या ठिकाणी बिल फेटाळण्यात आलं. म्हणून राज्य सरकारला विनंती करतो, तुमच्या अखत्यारीत जी काही बाब आहे, तुम्हाला जे काही देता येईल, तुम्ही ज्या पद्धतीने धनगर बांधवांना 3-4 वर्षापूर्वी आदिवासीच्या सगळ्या सवलती लागू केल्यात, त्या धर्तीवर आम्हाला सुद्धा सगळ्या सवलती लागू करा आणि आमचा प्रस्ताव तुम्ही केंद्राकडे पाठवा. केंद्राशी भांडून कशा पद्धतीनं पदरात पाडून घेण्याचं ते आम्ही आमचं बघू, पण तुमचं काम तुम्ही पूर्ण करा. परंतु आजचं मीडिया, ज्याला आपण चौथा आधारस्तंभ म्हणतो, चौथा डोळा म्हणतो, ते विकल्या गेलेलं आहे. तुमच्या आमच्या उपोषणाची कोणी दखल घ्यायला तयार नाही. प्रत्येक ठिकाणी आर्थिक तडजोड केली जाते आणि आर्थिक तडजोडीची मागणी केली जाते. तुम्ही बघितलं असाल, याच भूमीवर, याच जालना जिल्ह्यामध्ये एका वरिष्ठ समाजाच्या माणसाने आमरण उपोषण केलं, त्याला दररोज दिवसभर म्हणजे लाईव्ह दिलं गेलं. आणि या ठिकाणी याच्या अगोदर सुद्धा धनगर समाजाचा म्हणजे योद्धा बोराडे यांनी उपोषण केलं, 16 दिवस उपोषण केलं. आज विजय भाऊ नाईक यांना सुद्धा चौथा पाचवा दिवस आहे, परंतु मीडिया याची दखल घेते? एखाद्या मीडियाने दखल घेतली तर काही सेकंदापर्यंत न्यूज दाखवल्या जाते, 1 मिनिटापर्यंत न्यूज दाखवल्या जाते, कुठतरी हेडलाईन्स दाखवल्या जाते. अरे का असं करता तुम्ही? तुम्ही तुमच्या मीडिया, तुमचे वर्तमानपत्र, तुमचे चॅनल का फक्त विकत घेण्याकरता आणि समाजाला लुटण्याकरता आहेत का? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मी सगळ्या मीडियावाल्यांना सांगू इच्छितो, तुम्हाला बाईट द्यायची तर द्या, नाही तर दाखवायची दाखवा, नाही तर नका दाखवू. पण जर तुम्ही विकल्या जात असाल तर तुम्ही समाजाचा चौथा आधारस्तंभ, चौथा डोळा होऊ शकत नाही. तुम्ही जर विकल्या जात असाल तर समाजावर अन्याय अत्याचार जे होतात त्याला तुम्ही वाचा फोडू शकत नाही.